खेळाडूचा गेवराई तालुक्याचे लोकप्रिय आमदार
उमरे बापू साहेब, आपलं Daily Sangharshyodha Live Newsमध्ये सर्वांचं स्वागत. आज शिरसदेवीतील आदर्श सरपंच रवींद्र बाप्पा यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे आणि विविध उपक्रमाने वाढदिवस साजरा होत आहे. आणि गेवराईचे लोकप्रिय आमदार विजयसिंहराजे पंडित या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आणि या ठिकाणी जी क्रिकेटचे जे स्पर्धा आयोजन केलं आहे, या क्रिकेटच्या आयोजनाचं उद्घाटन देखील त्यांच्या हस्ते झालेलं आहे. आपण सविस्तरपणे गेवराईचे लोकप्रिय आमदार विजयसिंहराजे पंडित यांच्याकडून बाप्पासाठी काय वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात ते आपण ते जाणून घेणार आहोत. शिरसदेवीचे आदर्श सरपंच रवींद्र बप्पा गाडे यांचा आज वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे आणि गेवराई मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार विजयसिंहराजे पंडित यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. राजे, काय शुभेच्छा देता तुम्ही?
या ठिकाणी आमच्या गेवराई तालुक्यातील एक आदर्श सरपंच रवींद्र बप्पा गाडे यांचा जन्मदिवस आज मोठ्या उत्साहामध्ये त्या ठिकाणी वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून साजरा केला जातो आहे.
मी सर्व खेळाडूंना माननीय राजेंना
दरवर्षी या ठिकाणी सरपंच चषक जे काय आहे ते आमच्या बाप्पांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भरवलं जातं आणि मी दरवर्षी आवर्जून या सरपंच प्रीमियर लीगला इथं उपस्थित राहत असतो. यावर्षी नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, तरीसुद्धा न चुकता मी या ठिकाणी इथं या प्रीमियर लीगचं उद्घाटन करण्यासाठी आलो आहे. या प्रीमियर लीगच्या माध्यमातून आमच्या ग्रामीण भागातील जे काही खेळाडू आहेत त्यांना चांगल्या पद्धतीची एक संधी या लीगच्या माध्यमातून भेटत असती. चांगल्या खेळाचं प्रदर्शन ह्या खेळाडूंकडनं या स्पर्धेच्या माध्यमातून केलं जातं आणि क्रिकेटप्रेमींनाही एक चांगलं वातावरण. शेवटी खेळ म्हणजे त्याच्यामधनं खेळाडू प्रवृत्ती ही खेळाडूमध्येच, त्याचबरोबर प्रेक्षकांमध्येही त्या ठिकाणी एक निर्माण होत असते. त्याच्यामुळं अशा स्पर्धा भरवणं हे गरजेचं असतं. दरवर्षी ह्या स्पर्धा अविरतपणे भरवल्या जातात. रवींद्र बाप्पा अतिशय चांगलं असं काम या संपूर्ण परिसरामध्ये आहे. आदर्श गाव म्हणून शिरसदेवी ग्रामपंचायतकडं, गावाकडं पाहिलं जातं. त्यांना उदंड असं आयुष्य लाभो हीच आमच्या शिरसदेवी म्हणजे हे देवी हे ग्रामदैवत, ग्रामदेवी आहे. तर त्या आईचं जगदंबा माताचं आत्ताच आम्ही दर्शन घेतलं. त्या आईच्या चरणी मी प्रार्थना करतो की आमचे सरपंच रवींद्र बप्पा गाडे यांना उदंड आयुष्य लाभो. त्यांच्या हातून या भागातील गावातील जे काही उपेक्षित घटक आहेत त्यांची सेवा त्यांच्या हातून घडो, गावाची सेवा त्यांच्या हातून घडो.
धन्यवाद.